नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मीला आवडणारे प्रिय वस्तू कोणकोणते आहेत आणि कोणते आणायचे. तर असं तर म्हणतात की सोनं आणि चांदी घ्यायचं आहे, पण सगळेच सोनं आणि चांदी आपण घेऊ शकत नाहीत. त्यासाठी माता लक्ष्मीला हे चार वस्तू खूप प्रिय आहेत, ते आपण आवर्जून आणून घ्यायचे आहेत. आपल्याला काही जास्त खर्च होणार नाही, एक 50 ते 100 रुपयाच्या आत हे वस्तू सगळे मिळून जातील आपल्याला. तर आपण बघूया ते हे चार वस्तू कुठले आहेत. नंबर 1 हळद आणि कुंकू, नंबर 2 मीठ, नंबर 3 धने आणि लास्ट नंबर 4 हे काय आहे? झाडू. ह्याला केरसुनी पण म्हणतात. तुम्ही लहान झाडू आणा, फडा आणा किंवा लांब झाडू आणा, कुठलाही झाडू आणा, पण नक्की आणा. आणि हे सगळे चारही वस्तू ठेवून आपल्याला माता लक्ष्मीपाशी ठेवून पूजन करायचं आहे व्यवस्थित. आणि जे कुठलं पण आपल्या घरामध्ये सोनं आहे ते पण आपल्याला ठेवून व्यवस्थित पूजन करायचं आहे माता लक्ष्मीचं आणि कुंकुमार्चन आवर्जून करायचं आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ.